अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे आयोजित करण्यात आलेल्या कार्य अभिमान सोहळ्यात प्रामुख्यानं समाजातील गोरगरीब विद्यार्थी आणि महिला वर्ग यांच्यासाठी एक उज्ज्वल भविष्य निर्माण करण्याच्या दिशेने पुढाकार घेण्यात आला. सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक आयुक्त वाहतूक सुधाकर सुरवडकर व प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक पंडित आवारे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रोहिणीताई वाघ, शहर उपाध्यक्ष अविनाश वाघ, नगरसेवक हरीश भडांगे, शिवसेना नेते योगेश गाडेकर, निर्भीड ज्योत संपादिका आशाताई मोरे कर्डक, राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्षक कामिनी केवट, जनसेविका प्रिया लष्करे, उद्योजक अमोल आष्टेकर, बालकलाकार अविनाश आष्टेकर आदी मान्यवर अमोल भागवत यांच्यासह व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये गरीब विद्यार्थ्यांनी उज्ज्वल भविष्य कसे घडवावे आणि महिलांनी अन्याय अत्याचाराविरुद्ध स्वतःला कसे सामोरे जायचे यावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सह आयुक्त सुधाकर सुरवडकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलेलं आहे. यावेळी अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी आशाताई मोरे कर्डक, कार्यकारी संपादक, नाशिक.
तब्बल 8 वर्षानंतर मी महाराष्ट्राला प्लेस आणली. हे सगळ्या काही गोष्टी करत असताना माझ्या मागे एक दबाव पण होता की माझी 12वीची परीक्षा आहे, मी काय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा फार मोठा फॅन आहे, कारण की छत्रपती शिवाजी महाराज हा शिवचरित्र वाचणारा माणूस हा त्याच्या आयुष्यामध्ये मला नाही वाटत तो कधी अयशस्वी होऊ शकतो. कारण की आजकालचं जे राजकारण आहे, आजकालचं राजकारण, आता इथं पॉलिटिशियन होते आपल्या बरोबर नाहीये, आजकालचं राजकारण हे आकडेवारीवर आहे. आजकालचं जे राजकारण खेळलं जातं, आजकालची जी राजकारणी नीती आहे ते आकडेवारी गणित असतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे राजकारण होतं ते त्यांचं नैतिक मूल्यावर आधारित होतं. नैतिक मूल्यावर आधारित असलेल्या राजकारणामध्ये प्रामाणिकपणा येतो. प्रामाणिकपणा आल्यानंतर जनतेच्या प्रत्येक क्षेत्रातल्या, प्रत्येक भागातल्या प्रत्येक व्यक्तीची काळजी घेणे हे त्यांचं प्रथम कर्तव्य मानत होते. म्हणून आज सुद्धा 350-400 वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या अनेकांच्या
आवडच नव्हती. मला आवड होती गाण्याची. मी फार गाणी म्हणायचो, दिवस दिवस गाणी म्हणायचो. माझ्याकडे रेडिओ असायचा. पण खेड्यातून सुद्धा मी PSI झालो, PI झालो, आता ACP आहे. तुम्ही लोक तर सिटीमध्ये शिक्षण घेताय, तुम्हाला मार्गदर्शन करणारे शिक्षक पण फार उपलब्ध आहे. तर त्याचा फायदा घ्या, मोठे स्वप्न बघा आणि मोठे व्हा आणि आपला विकास करता करता देशाचा पण विकास करा. तर धन्यवाद. कोणाला काही प्रश्न? संपू साहेब?
केली, मी त्याला खूप मारलं. मला एवढं सांगायचं सगळ्या महिलांना की तुम्ही अन्याय सहन पण करू नका आणि कोणावरती अन्याय होऊ पण देऊ नका. कारण खूपशा घटना आता आपल्या महाराष्ट्रात घडत आहेत की काही गोष्टी महिला स्वतःकडे लक्ष देत नाही आणि नंतर मग ओरडतात की नाही, एका जेंट्सने आम्हाला छेडलं, आम्ही हे करतोय, म्हणजे प्रोटेक्शन.